लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकच्या सरकारी रुग्णालयाची दुरावस्था कुंभमेळ्याच्या तयारीवर सावली. तीन आमदार, निद्रिस्त यंत्रणा, नाशिककरांच्या जीवाशी खेळ. nashik जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयांची दुरावस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. येत्या काळात नाशिकमध्ये भव्य कुंभमेळा होणार असताना रुग्णालयांची ही अवस्था पाहता नाशिककरांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. nashik शहरात तब्बल 3 आमदार असतानाही शासकीय रुग्णालयांकडे दुर्लक्ष होत आहे. उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना योग्य सुविधा नाहीत, स्वच्छता आणि औषधांचा अभाव आहे. विशेष म्हणजे सिव्हिल सर्जन याबाबत उदासीनच आहेत, अशी टीका नागरी व सामाजिक स्तरातून होत आहे. कुंभमेळ्यासारख्या जागतिक स्तरावरील धार्मिक आणि सामाजिक घटनेत लाखो भाविक नाशिकमध्ये येणार असताना रुग्णालयाची ही बेपर्वाई भविष्यात मोठा धोका निर्माण करू शकते, असा इशाराही जानकरांनी दिला आहे. आता जिल्हाधिकारी स्वतः या स्थितीकडे लक्ष देतात का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.